अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास पावसाच्या चारोळ्या आपणापुढे सादर करणार आहे. पाऊस म्हटला की आपल्याला किती आनंद वाटतो. पाऊस पडला, नदी नाले बुडतात, जमीन हिरवा शालू नेसते, शेतकऱ्यांच्या शेतीची कामे मिळतात. आपल्याला नदी विहिरी गच्च पाण्याने भरतात. आपल्याला जीवनावश्यक पाणी बाराही महिने पुरते. म्हणून पावसाळा ऋतू हा आपल्या सर्वांकरता आनंददायी ऋतू आहे आणि खूप महत्त्वाचाच ऋतू असतो तो. तर अशा प्रकारे म्हटलं चला आता ढगाळ वातावरण असतं, कधी विजा होतात, कधी काळेकुट्ट ढग येतात, कधी सोसाट्याचा वारा सुटतो. आणि अशा वातावरणात मी आज गॅलरीत बसून आकाशाकडे पाहते. पाहता पाहता असं वाटलं की आपण काहीतरी आता पावसाच्याच चारोळ्या लिहायच्या आहे. म्हणून मी माझ्या चारोळ्या आता आपणापुढे सादर करते, ते पहा. आकाशात आले काळेकुट्ट ढग, आकाशात आले काळेकुट्ट ढग, हळूवार भुरभुर वारा सुटला मग, हळूवार भुरभुर वारा सुटला मग, थेंब थेंब पावसाने भिजले अंग, थेंब थेंब पावसाने भिजले अंग, ओल्या मातीचा सुटला गंध, ओल्या मातीचा सुटला गंध. ही ओली माती. सरसर खूप कोसळे पाऊस धारा, कधी कधी जोराचा धारा कचाड, सरसर कोसळे, सर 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 कोसळे पाऊस धारा, विजांचा कडकडाट होई सारा, विजांचा कडकडाट होई सारा, घरे पडते झाडे कोसळते, विध्वंस होई सारा, घरे पडते झाडे कोसळते, विध्वंस होई सारा. गरिबावर येई संकट शोधती निवारा, गरिबांवर येई संकट, घरे पडले तर गरिबांवर येई संकट शोधती निवारा. आता तिसरी चारोळी. पावसाचा किसानांना खूप होई आनंद, पावसाचा किसानांना खूप होई आनंद, शेतकरी दादाला. ओले चिंब अंग करुनी मुले नाचते चिखलात, ओले चिंब करुनी अंग मुले नाचते चिखलात, थै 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 थै. येरे येरे पावसा मोठ्याने ओरडतात, येरे येरे पावसा मोठ्याने ओरडतात, रस्त्यावरी पाण्याचे तलाव साचतात. रस्त्यावरी पाण्याचे असे तलाव, तळी, खाचखळगे भरतात, म्हणजे तलाव साचतात. चौथी चारोळी. पहिला पाऊस, पहिला तुफान पाऊस, लोक जातात खूप हर्षून. पहिला तुफान पाऊस, लोक जातात खूप हर्षून. रंगीबेरंगी छत्र्या घेऊन मजेत फिरून फिरून. रंगीबेरंगी छत्र्या घेऊन फिरतात मजेनं. पहिला पाऊस, पहिला तुफान पाऊस, जन जाते हर्षून, रंगीबेरंगी छत्र्या घेऊन फिरतात मजेनं छत्र्या उघडून. हिरवी पृथ्वीने हिरवागार शालू नेसून, पृथ्वी आहे तिने हिरवागार शालू नेसलाय, म्हणजे सगळ्या दूर हिरवळ दिसते. पृथ्वीने हिरवागार शालू नेसून, घरे गटारी स्वच्छ दिघे धुवून. घरे गटारी स्वच्छ दिघे धुवून, म्हणजे पहिल्या पावसाला लोकांना आनंद होतो. मुले मजेनं चिखलात कुदतात. पृथ्वी असा हिरवागार शालू नेसते, सगळे दूर हिरवळ आणि घरे गटारी स्वच्छ देऊन निघतात. अशा प्रकारे मी माझ्या चार चारोळ्या आपणापुढे सादर केल्या आहे. पावसाची गंमत जम्मत ह्या चारोळ्यामध्ये आपणास पाहायला मिळेल. तर ह्या चारोळ्या अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.